प्रेक्षक मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी राणी आणि जो इंग्रजीत आहे दोघंच जण तिथे ॲडमिट असतात. आता एकाच रूममध्ये त्यांना ॲडमिट केलेलं असतं. तर आता राणी इंद्र तिथे असतात दोघे, सगळे बाकीचे घरी निघून जातात. तर आता लगेच जो इंद्र आहे तो राणीकडे बघत असतो आणि राणीला म्हणतो की राणी झोप ना, कशाला माझ्याकडे बघत बसली आहे. तर आता लगेच राणी म्हणते की काय झोपू मी इंद्रा सर, तुम्हाला काय माहीत मी तुमच्याकडे बघते, तुम्ही झोपा ना, माझ्याकडे कशाला बघताय असं म्हणते. तर आता ते दोघे पण तिथे झोपतात. तर आता राणीला झोप लागलेली असते. तर आता इकडं जो विक्रांत आहे तो घरी येऊन काकरला फोन करून सांगतो की इंद्राला काही करून आता संपवायचे, इंद्र राहिला नाही पाहिजे. आणि काकरला म्हणतो की हे बघ, तुला मी जे सांगतोय ना ते ऐक, तू ना एक काम कर, आता तिथे नाही का कुणाला काही कळलं नाही पाहिजे, तिथे आता पोलीस येतील चौकशीसाठी आणि त्या पोलिसांना जे तुला आधी सांगितलं आहे ना ते सांग, दुसरं काही बदलून सांगू नकोस, कारण की हे सगळं परत तू जर बदलून सांगितलं ना तर पोलिसांना तुझ्यावर विश्वास राहणार नाही आहे. तुझ्या लक्षात आहे ना काय झालं होतं अगोदर. तर आता लगेच तो काकर म्हणतो की हो मला माहिती आहे, तुम्ही काळजी करू नका, फक्त आधी पैसा पाठवा, जे नाही करायचं ते करेल मग मी. तर आता लगेच तो म्हणतो की हो जेवढे पाहिजे तेवढे पैसे देतो मी, असं तो विक्रांत म्हणत असतो. तर त्याच्या पाठीमागून कुणीतरी येतं आणि त्या विक्रांतच्या खांद्यावर हात ठेवतो आणि विक्रांत तर घाबरून जातो. विक्रांतला असं वाटतं की आता कोण आलंय ना काय माहिती. तर इकडं जी राणी आहे तिथे ती डोळे बंद केलेले असते. तर इंग्रजीत उठतो आणि म्हणतो की राणी खरंच किती निरागस आहेस गं तू, माझं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे राणी, तुला कसं सांगू, माझी हिंमत होत नाही, मला तुला thank you म्हणायचं आहे, मला तुला सॉरी म्हणायचं आहे, मी तुझ्यासोबत असं वागतो पण कसं म्हणू, अगं सावित राणी तू असं बघायला लागलं मला कळत नाही, तू खरंच खूप चांगली आहे राणी, असं तो इंद्र म्हणतो. तर आता राणी लगेच डोळे उघडते आणि इंद्राकडे बघते. तर इंद्र लगेच झोपायचं नाटक करतो. तर आता बघूया पुढील भागामध्ये खरंच इंद्रजित करेल का राणीला प्रपोज, हे सगळं बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.